सोलापूर शहर आणि ग्रामीण भागाचा येणाऱ्या महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगर परिषदेच्या, नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक आढावा घेण्यासाठी सकाळी ग्रामीणची बैठक आणि आत्ता शहराची आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आज आयोजित केली होती. आमच्या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब या सर्वांच्या सूचनेनुसार आमच्या राज्यातले प्रत्येक मंत्री हे प्रत्येकजण त्यांना जे जिल्हे वाटून दिले त्या जिल्ह्यामध्ये जाऊन पक्षाची परिस्थिती, पक्षाच्या कार्यकर्त्याचं या निवडणुकीत काय मत आहे, या बाबतीमध्ये आपण काय करणं पक्षाच्या दृष्टिकोनातून गरजेचं आहे, यासाठी ही बैठक आयोजित केली होती. ग्रामीणची दुपारी बैठक सकाळी अकरा वाजता बैठक पार पडली संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवर. त्यानंतर आता ही बैठक इथं ही दुसरी आपली शहराची बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये आम्ही सगळं प्रमुख पदाधिकाऱ्यांचं म्हणणं प्रमुख पदाधिकारी ऐकलेलं आहे. इथं शहराचे अध्यक्ष आहेत, ग्रामीणचे अध्यक्ष आहेत, सगळे आजी माजी नगरसेवक, सगळी मंडळी इथं आज या बैठकीला हजर होती. आणि आज पक्षामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांचाही आम्ही सगळ्यांनी सत्कार हा आज केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सर्वांच्या सूचनेची नोंद घेऊन आदरणीय दादा तटकरे साहेब, प्रफुल्लभाई पटेल यांच्याकडे आम्ही हा अहवाल देऊन या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील. आम्ही जरी महायुतीमध्ये आज तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की महायुतीमध्ये ही निवडणूक एकत्र लढवायची, परंतु शेवटी पक्षाचे निर्णय घेणारे, शेवटी इथल्या कार्यकर्त्यांची भावना स्वतंत्राची लढवायची काही भावना लोकांची भावना आहे, काही लोकांची महायुती म्हणून लढवायची भूमिका आहे. परंतु निश्चित प्रकारे या सर्वांनी पक्षाच्या अध्यक्षांनी ठरवले की जे सव्वीस प्रभाग आहेत त्यामध्ये ज्या एकशे दोन जे जागा आहेत त्या सर्व जागावरती आपल्या उमेदवाराची चाचपणी आपण करायला ठरलेलं आहे. आणि या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या बाबतीमध्ये जो निर्णय घेतील तो निर्णय आम्ही सर्वांनी मान्य करण्याचं ठरवलेलं आहे. आज इथं बैठक संपन्न निश्चित प्रकारे झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये निश्चित प्रकारे अनेक नवीन तरुणांचा एक त्यांना सगळ्यांना वाटते की आम्हाला कुठेतरी पक्षाने आमच्यावरती जबाबदारी टाकावी, आम्हाला नगरसेवक पदाची जबाबदारी ठेवावी. युवकांची प्रचंड अशी इच्छुकांची संख्या आज आमच्याकडे आहे आणि आजही आज बऱ्याच जणांनी प्रवेश केलेला आहे, पाठीमागे प्रवेश केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा निश्चित प्रकारे अनेक मोठे मोठे कार्यकर्ते, मी आज तुमच्यासमोर नावं सांगत नाही, हे राष्ट्रवादी पक्षाकडे इच्छुक आहेत. त्यांचंही निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये दादांच्या कानावरती घालून त्यांचं पण निश्चित प्रकारे पक्षामध्ये प्रवेश करून घेतले जाणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या पंचायतीच्या निवडणुकीसाठी, महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी, नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची टीम ही सज्ज आहे. निवडणुकीला सामोरं जाण्याचा सर्वांनी निर्णय घेतलेला आहे.
मामा, तुम्ही जर म्हणताय की प्रवे प्रवेशांचं येणाऱ्या काळामध्ये होतील, कोण लोक जरा सांगा, तरी मोठे नाव सांगा.
राजकारणामध्ये काही गोष्टी असतात की जोपर्यंत काही गोष्टी ज्यावेळेस जो ज्या दिवशी प्रवेश होईल त्या दिवशी काही गोष्टी सांगायच्या असतात. त्यामुळे राजकारणात ते कदाचित सिक्रेट असेल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. येणाऱ्या दिवसामध्ये खूप काय काय चांगले नेते तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले दिसतील.
मामा, ज्याप्रमाणे तुम्ही प्रवेशाचं म्हणताय त्याप्रमाणे काही काही लोक जाण्याचे प्रयत्न
पण मामा, जे लोक गेलेले आहेत, जे लोक गेलेले आहेत त्यांना रोखण्याचा प्रयत्न होणार आहे का किंवा ती रोखली जाणार आहेत का जे गेलेले आहेत, जे आता नवीन येतील ते ठीक आहे.
जे गेलेले आता मी तुमच्याच माध्यमातून ऐकते, अजून तरी आजपर्यंत कुणी आमच्याकडनं आम्हा आमचा पक्ष सोडलेला नाही. त्यांचाही दादांवरती आणि दादांचा त्यांच्यावरती विश्वास आहे. त्या बाबतीमध्ये कोणी केलेलं नाही. जर त्यांचा कोणाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न हा राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून केला दूर केला जाईल. उद्या दत्तात्रय भरणे जरी राष्ट्रवादी पक्ष सोडून गेला तर दुसरी राष्ट्रवादीची टीम प्रत्येक ठिकाणी तयार असते. तर दत्तात्रय भरणे गेल्यानंतर राष्ट्रवादीला इतका फरक पडतो असं काही नाही आहे. परंतु अनेक नवीन नवीन लोक राष्ट्रवादीत प्रवेश करण्यात इच्छुक आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना ते दिसेल.
म्हणजे मामा, याचा अर्थ असा घ्यायचा का की जे गेले आहेत त्यांच्याने आम्हाला काही फरक पडणार नाही?
मी दत्तात्रय भरणेचं म्हटलेलो आहे असा अर्थ नाही, अर्थ अजिबात अजिबात अर्थ तसा घ्यायचा विषय कारण मी दत्तात्रय ठीक आहे ना, ऐका ना, काय एक मिनटं, काही लोकांना अडचणी असतात, काही कोणात कोणाचं दुःखद काही घटना घडलेल्या होत्या, कुणाच्या काही होत्या, त्यामुळे ते कदाचित आलेले नसतील, पण त्यांचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत करणार आहोत.
हा, ते तुमच्याकडे तुळशीचे नेते होते, पण आज ते बैठकीला सुद्धा नव्हते. काय काय कारण? निरोप दिला होता का?
त्यामुळे तुम्ही आमच्यात अजिबात काळजी करू नका. राष्ट्रवादी पक्ष हा एक संघ आहे आणि एक संघला निवडणूक लढवणार. गेल्या वेळेस पक्ष सोलापूर जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये चित्र आम्ही म्हणणार नाही की आमची मेजॉरिटी आमचं सगळंच होईल, पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला राष्ट्रवादी पक्षामध्ये चांगलं चित्र, मागच्या वेळेस पक्षा तुम्हाला आकडे जास्त दिसतील.
महायुती नाही झालं तर पक्षाला फटका बसेल.
महायुती आज तरी आम्ही महायुती म्हणूनच निवडणुका लढवतोय, महायुती म्हणूनच शेवटी निर्णय घेतोय, परंतु शेवटी हा निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेणार आहेत. शेवटी त्यांचे पण काय कार्यकर्ते आहेत, आमचे पण काय कार्यकर्ते आहेत, एका एका वार्डामध्ये दहा दहा वीस वीस जण इच्छुक आहेत. त्यावेळेस वेगळा निर्णय सेपरेट लढवून भविष्यामध्ये काही गोष्टीमध्ये परत नंतर एकत्र होऊ शकतात, परंतु आता शेवटी निर्णय हा तो तिघांचा आहे, त्यामुळे यावर्षी मी भाष्य करणं बरोबर नाही, परंतु आज तरी आम्ही महायुतीमध्ये निवडणुका लढवतोय.
कधीपर्यंत डिक्लेअर होतील महानगरपालिका?
महानग आता निवडणूक लढ आता निवडणूक आयोगाच्याकडनं मी कसं सांगू निवडणूक कधी डिक्लेअर होतील, पण येणाऱ्या काळामध्ये साधारणतः लवकरात लवकर का आपण म्हणून नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात तरी व्हायला पाहिजे असा अंदाज आहे. म्हणजे मी काही हे नाही, पण होईल, नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये होऊ शकतात होऊ शकतात.
मामा, ओमराजे निंबाळकर म्हणतायत की शेतकऱ्यांना गावोगावी जे आहे ते अजून मदत मिळालेली नाही, त्यामुळे सरकारने एक जी एक जी आर काढावा आणि दिवाळी जी आहे ती पुढे ढकलावी असं म्हणतात.
ओमराजांचं ओमराजांचे ओम ओमराजांचं गोष्टीमध्ये काही गोष्टी तथ्य, कारण का काय झालंय की आपण माहिती आहे की आपल्याला माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस कधी कुठल्या महिन्यात पडला, सप्टेंबर महिन्यामध्ये पडला आणि शेवटी शेवटी पडल्यानंतर पंचनाम्याला थोडा उशीर झालेला आहे. पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. काही ठिकाणचे पंचनामे राहिलेले आहेत, अहवाल. आणि काय झालं की पूर्वी एन डी आर एफच्या नियमाप्रमाणे दोन हेक्टरपर्यंत शासन मदत करतं, आता ते तीन हेक्टर केले. पण एक हेक्टर वाढल्यामुळे अजून परत दुसऱ्यांदा पंचनामे करण्याला आपण सुरुवात झालेली, उशीर होतोय. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की केंद्र सरकारकडे ज्यावेळेस एखादी आपल्याला माहिती द्यायची असती, त्यांच्याकडून आपल्याला निधी प्राप्त करून घ्यायचा, त्यामुळे तो अहवाल हा अचूक असला पाहिजे, त्यामध्ये आपल्याला परत फेरफार करता येत नाही. त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे, हे शंभर टक्के झालेला आहे. पाऊस उशिरा पडलेला आहे सप्टेंबर महिन्यामध्ये, त्यामुळे पंचनामे काय पूर्ण राहिले. जर सोलापूरचा नुसता आज जर विचार करायचा झाला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये काल अखेर नऊशे सत्तावीस कोटी रुपयाचं शेतकऱ्यांच्या वाटप करण्याचे जी आर शेतकऱ्यांना तिथं निघालेले आहेत. त्यामुळे त्याचं जरी काय एखादं बाकीच्या ज्या काही गोष्टी राहिल्यात ते लवकर शेतकऱ्याला मदत करण्याचा प्रयत्न सगळा अहवाल पूर्ण केल्यानंतर पूर्ण करणार आहेत. या राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी जे शेतकऱ्यासाठी जे पॅकेज जे एकतीस हजार वर सहाशे अठ्ठावीस कोटीचे तेवीस कोटीचे जे पॅकेज जाहीर केले, त्या पॅकेजच्या माध्यमातून निश्चित प्रकारे येणाऱ्या शेतकऱ्याला कुठलाही ज्याचं अतिवृष्टीमुळे नुकसान झाले तो शेतकरी नुकसान भरपाईपासून कुठलाही कुणी वंचित राहणार नाही. मी एवढं आपल्या माध्यमातून त्यांना सांगतो, थोडा धीर धरा, वेळ लागतोय शंभर टक्के. काही लोकांचं झालंय, काही लोकांचं राहिलंय, पण ज्याचं राहिलंय आणि काही लोकांचा आता पहिला टप्पा पहिला हप्ता झालेला आहे, अजूनही त्यात त्यांना अजून वाढ आपल्याला द्यायची. त्यामुळे येणाऱ्या एक पंधरा दिवसाच्या आत, पंधरा दिवस सुद्धा मी म्हणणार नाही, येणाऱ्या त्यांच्या आठ दहा दिवसाच्या आत अहवाल प्राप्त होताच त्या सर्व शेतकऱ्यांना त्यांचे जे नुकसान भरपाई झाली डीबीटीद्वारे त्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग केले जातील.
सर, मामा, एक प्रश्न असा आहे की तुम्ही कृषी कृषी मंत्री आहात राज्यात, सोलापूर जिल्हा हा पूरग्रस्त आहे. दौऱ्यावर येताना किती तालुक्याचा पंचनामा झाला आणि किती तालुक्याचे तिकडं पोहोचले आणि किती तालुक्याला मदत मिळाली ह्याचा काय आकडेवारी तुम्ही घेतली का?
नाही नाही माझ्याकडे राज्याची
मामा, प्रश्न प्रश्न असा आहे की दुजाभाव केला जातोय पालकमंत्र्यांच्या सांगण्यावरनं. काही ठिकाणी अधिक दिलं, लवकर दिलं जातं, प्राधान्यक्रम दिला जातो आणि काही ठिकाणी दिलंच नाही.
मी आपला प्रश्न तुम्ही विचारला, पण तुम्हाला मी आज प्रामाणिकपणे सांगतो, यामध्ये कुठेही शेतकऱ्यांमध्ये दुजाभाव केला जात नाही. शेवटी शेतकरी, शेवटी मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे, पालकमंत्री पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे, पण पालकमंत्री किंवा मी पण, आम्ही दोघंही किंवा राज्याच्या मुख्यमंत्रीपासून सर्वजण असा कुठलाही दुजाभाव न करता शेतकऱ्यांना लवकरात लवकर जे त्याचं नुकसान झालंय, काही ठिकाणी उशिरा झालं, आज तुमच्या मोहोळ तालुक्यामध्ये थोडं उशिरा झालं, काही ठिकाणी बार्शी तालुक्यामध्ये थोडं उशिरा झालं, पहिलं आपल्या अक्कलकोटला पहिल्यांदा झालं. पण असा कुठल्याही म्हणजे पालकमंत्री पण दुजाभाव करणार नाहीत आणि कुणीच का आमचे अधिकारी पण दुजाभाव करणार नाहीत. त्यामुळं काही ठिकाणी नुकसान भरपाई उशीर झाल्यामुळं तिथले आकडे तिथं घ्यायला थोडा उशीर होतोय. परंतु निश्चित प्रकारे मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून एवढं सांगतो, मी ज्याचं ज्याचं नुकसान झालंय त्या सगळ्यांचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर त्यांना जास्तीत जास्त नुक जे म्हणजे ज्या नियमाप्रमाणे आहे, जे मुख्यमंत्र्यांनी पॅकेज जाहीर केलेले आहे तेवढंच त्यांना सगळ्यांना नुकसान भरपाई म्हणजे नुकसान भरपाई मानण्यापेक्षा तर नुकसान त्यांचं जे नुकसान झाले त्याला आम्ही निश्चित प्रकारे भरपाई म्हणण्यापेक्षा सहकार्य निश्चित प्रकारे शासनाकडून केले जाईल.
मामा, शासन एकीकडनं मदत करतंय, पण शेतकऱ्यांनी, लाखो शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. पीक विमा कंपन्या किती हातचाल करताना दिसून येत आहेत. पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत का नाही?
पीक विम्याचे पैशाच्या बाबतीत सुद्धा निश्चित प्रकारे तुम्हाला सांगतो की पूर्वी जरी ते ट्रिगर्स बंद झाले असले तर आता पीक कापणीवरती आता पीक विम्याचं ही उपलब्ध आपलं त्यांना आपण त्याचं ही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आता तुम्हाला सांगतो, पीकच सगळं वाहून गेलं, त्यामुळे आता पीक कापणीचा विषप्रयोग करण्याचा विषयच नाही, पीकच वाहून गेले. त्यामुळे इन्शुरन्स कंपनीला आम्ही त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत, त्यांचंही ते काम चाललेलं आहे, ते सुद्धा पीक विम्या निश्चित प्रकारे शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळेल.
मामा, तुम्ही आलात सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामध्ये तुम्ही पालकत्वच घेतलं, असं वाटतंय मागच्या तीन वर्षाचा म्हणजे दोन वर्षाचा अनुभव लांडगा आहे शहराचा.
मी तुमच्याकडे आता फरक आहे का ना, आता फरक तर थोडा असतो, तुमच्याकडे बघितलं सुद्धा मला फरक दिसतोय, बरं वाटतं जरा थोडा, म्हणजे फरक आहे की तुमच्या आता ऐका ना, तुमचं मला बरं वाट ऐका ना वाटलंय वाटलं नाही, असं नाही, फरक शंभर ऐका ना
किती फरक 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 हा विचारत नाहीये मी, विचारतोय की मागच्या अनुभवाचा फायदा या निवडणुकीमध्ये तुम्हाला होईल का?
शंभर टक्के फायदा होईल. शेवटी मला ज्या पक्षाने मला आज हे पद दिलंय, हे मंत्रिपद दिलंय, शेवटी त्या पक्षाची विचारधारा, आमचे नेते अजितदादा पवार साहेबांचा संदेश हा प्रत्येक सोलापूरवासियांच्या ग्रामीण शहर या दोघात पोहोचवणं काम आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्याचे जलसंपदा मंत्री म्हणून या भागामध्ये विशेषतः बऱ्याच ठिकाणी जे दादांनी जे काम केलेलं आहे सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये खूप मोठं काम दादांचं आहे. त्यामुळे आजही शेतकरी हे अजितदादा पवार साहेबांचं नाव हा हे घेत असतो.
कोरोनाचे मामा पण विसरले नाहीत सोलापूर.
नाही नाही अजिबात सोलापूर सोलापूर मला विसरले नाही, सोलापूरला मला विसरले. मी खरं सांगतो की मला माहीत नाही त्या जो ना आपला नाका आहे टेंभुर्णीच्या अलीकडे पलीकडचा जो आमचा इंदापूर सोडल्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये जे एंट्री आपण ज्यावेळेस करतो आणि जो तिथं ते एक आपल्याला टोल नाका आहे त्या टोल नाक्यामध्ये असं आत एंट्री केल्यानंतर खरंच माझी छाती आजही फुगते, तुम्हाला मी सांगतो.
मामा, खरं तर असा विषय आहे की अ, राजन पाटील जे आपले माजी आमदार आहेत आणि आता सहकार परिषदेचे अध्यक्ष आहेत, ते असं म्हणतायत की राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटामध्ये शिस्त राहिलेली नाही आहे आणि त्यामुळेच आम्ही अ, हा निर्णय घेतो आणि भाजप मात्र शिस्तीचा पक्ष आहे, कुठेतरी ते कौतुक करत आहे.
त्यामुळं त्यांचा कुठंतरी त्यामुळं त्यांचा गैरसमज, माझं त्यांचं बोलणं झालेलं आहे, पहिल्यांदा त्यांचा गैरसमज झालेला दिसतोय.
काही बोलणं झालं का राजन मामांशी?
त्यांचा दै गैरसमज हा दूर करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न हे केले जातील. शेवटी राष्ट्रवादी पक्षामध्ये जे जे नेते आहेत त्या सर्वांचा कुठंतरी काय असतं, काम करताना कुठं समज गैरसमज होतो, पण ग- गैरसमज करण्याचा त्यांचा गैरसमज दूर करण्याचा आमचा प्रयत्न निश्चित प्रकारे राहील. पण येणाऱ्या महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची टीम ही सज्ज आहे. ह्या निवडणुकीसाठी मोठ्या जोमानं ही सगळे आमचे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्याचं चित्र हे निश्चित प्रकारे पॉझिटिव्ह दिसेल.
मामा, जे माजी
तुमच्या बाजूला राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बसलेले आहेत, त्यांच्यावरती त्यांचा आक्षेप आहे, त्यांचं असं म्हणणं आहे विरोधी पक्षाच्या नेत्याला निवडून आणण्यासाठी जे प्रयत्न करतात त्यांना जिल्हाध्यक्ष पदाची ऑफर दिली जाते, जिल्हाध्यक्ष तिकीट दिलं जातं आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांना, निष्ठावान कार्यकर्त्यांना मात्र काही दिलं जात नाही.
आता या बाबतीमध्ये या राज्याचे नेते, देशाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबच त्याचे अध्यक्ष असल्यामुळं या बाबतीमध्ये आपण तो विषय जर प्रश्न जर दादांना विचारला तर तो खूप बरं होईल.
आपण संपर्क मंत्री
नाही नाही तो दादांना प्रश्न शेवटी अध्यक्ष संपर्क मंत्री करत नाही, अध्यक्ष पक्षाचे राष्ट्र राष्ट्राचे अध्यक्ष करत असतात, त्यामुळे हा विषय त्यांचा असेल, तो प्रश्न त्यांना विचारला तर बरं होईल. बरं झालं आज आपण सगळेजण दीपावलीच्या निमित्तानं
मंत्री साहेब, शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे आहेत ते पैसे अद्याप पडलेले नाहीत, कधीपासून सुरुवात होईल?
मामा मामा विषय असा आहे,
सुरू झालेलं आहे डीबीटीवरती आजच रात्रीपासून त्याचे आकडे आलेले आहेत. साधारणतः नऊशे सत्तावीस कोटी रुपये पडलेले. आता दोन तीन दिवस सुट्ट्यामुळे कुठं तर थोडं राहिला थांबला असेल, पण तुम्हाला दोन दिवसात ते पैसे दिसतील. साधारणतः एक हजार कोटी रुपये सोलापूर जिल्ह्यासाठी ते हे झालेले आहेत आणि अजूनही राहिलेलं एक आठ ते दहा दिवसामध्ये आपण देण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे करतोय. जे मुख्यमंत्र्यांनी जे जाहीर केलेले, जे घोषणा केली त्यामध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही.
मामा,
मामा खरं तर प्रश्न असा
प्रधानमंत्री मामा
महायुतीमध्ये
आहे
मामा
समन्वयाचा अभाव दिसून येत आहे. विविध शासकीय महामंडळाची पदं रिक्त आहेत, ती महामंडळाची अध्यक्षपदं भरलेली नाहीत आणि तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे.
समन्वयाचा तुम्ही काय म्हणा, समन्वयाचा अभाव अजिबात दिसत नाहीये.
समानाचा अभाव दिसून येतोय.
शेवटी खूप लोकांची इच्छा आहे. शेवटी कुठलाही पक्ष निवडणूक आल्यानंतर हे जे निर्णय घेताना इतकी घाई कुठलाही पक्ष करणार नाही. पण येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीनंतर जी जी माणसं पक्षासाठी चांगलं काम करतील, पक्षासाठी काही वेळेस एवढं मोठं त्यांचं पाठबळ एकदम जोरात असताना सुद्धा त्यांना काही गोष्टीमध्ये थांबावं लागेल, त्या पक्षाचा महामंडळावरती, त्या सदस्य किंवा बाकीच्या गोष्टीवरती विचार तिन्ही पक्ष करतील.
मामा, खरं तर आता असं म्हणताय की काही बैठकीमध्ये जे आहे आपल्या बैठकीमध्ये स्वतंत्र लढण्याच्या सूचना किंवा तशा भावना आपल्या पदाधिकाऱ्यांनी मांडलेल्या आहेत, त्यामुळे स्वतंत्र
मामा प्रधानमंत्री सन्मान योजनेची जी टॅब आहे गेल्या चार ते पाच महिन्यापासून बंद.
पदाधिकाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या भावना स्वतंत्र लढण्याच्या शंभर टक्के आहेत.
लढण्याच्या दृष्टीने आपली ताकद कशी आहे का, यंत्रणा आहे का?
जरी पदाधिकाऱ्यांच्या भावना स्वतंत्र लढण्याच्या जरी असल्या तर शेवटी पक्षाचे तिन्ही नेते एकत्र मिळून जो निर्णय घेतील तो निर्णय पदाधिकारी मान्य करतील.
मामा, शेतकऱ्यांचा विषय आहे. प्रधानमंत्री सन्मान योजनेची जी अपग्रेडेशनची टॅब आहे ती गेल्या चार ते पाच महिन्यापासून बंद आहे. त्या संदर्भात पालकमंत्र्यांनाही विचारणा केली होती, जिल्हाधिकाऱ्यांना विचारणा केली होती, पण ते आपल्या अखत्यारीमध्ये येत नाही, केंद्राच्या अखत्यारीमध्ये असं सांगितलं जातं. नेमकं काय?
नाही नाही शंभर टक्के केंद्राच्या अखत्यारीत असलं तरी शेवटी असं कोणाचं जर असलं तर कुणी वंचित त्यामध्ये राहतोय का किंवा राहणार नाही.
एक लाख एक लाख साठ हजार जवळपास शेतकरी आहेत
जर असले तर आपण निश्चित प्रकारे तुम्ही आमचं द्या. आमचे कृषी जिल्हा कृषी अधिकारी होते तिथं, त्यांना बोला, जिल्हा ऐका ना, लगेच लगेच काम लावतो मार्गे.
त्यांचं.
शेवटी मा आपले शेतकरी बांधव आहेत, शेवटी शेतकरी बांधव, शेवटी शेतकरी कुणी असू द्या, ते शेत काम तर आपण राहिलेलं आहे, पण त्यांना सुद्धा आपण निश्चित प्रकारे लवकरात लवकर असं द्या, आपण ते काम मार्गी शंभर टक्के लावू.
खरं तर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात लोक प्रवेश करताना पाहायला मिळत आहेत. लातूर येथील माजी आमदारांच्या चर्चा देखील आहेत. आज मात्र भाजपचेच कार्यकर्ते भाजपच्याच कार्यालयाच्या समोर बसून भाजप विरोधात आंदोलन करताना पाहायला मिळालं. आपण या सगळ्या प्रकारे कशा पद्धतीने बघता? मित्र पक्ष आहे
या प्रकारे ते आमचे महायुतीचे घटक आहेत, त्यांच्याबद्दल ते आमचे मोठे भाऊ आहेत, तो पक्ष मोठा आहे, त्याबद्दल मी बोलणं उचित होणार नाही आणि न बोललेलं बरं. शेवटी त्यांचं ऐका ना, तो त्यांचा लोकल इंटरनल विषय, तर त्यांच्या इंटरनल विषयामध्ये दुसऱ्या पक्षाच्या माणसाने एक शेवटी महायुतीचा एक पदाधिकारी म्हणून आम्ही त्यामध्ये लक्ष न घालणं योग्य आहे.
ज्यांच्या विरोधात आंदोलन झालं तेच काही दिवस तुमच्या संपर्कात होते. ज्यांच्यासाठी आंदोलन झालं भाजप कार्यालयात तेच माजी आमदार काही दिवस
राजकारणामध्ये पांढरेजी असं तसं असतं, इकडं तिकडं होत असतं, त्यामुळे जरी होत असलं तरी शेवटी समज गैरसमज होत असतं, परंतु काळजी करू नका. आमची महायुती ही राज्यामध्ये घट्ट आहे, चांगलं काम करते, शेतकऱ्यांसाठी करते, सर्वसामान्य माणसासाठी करते, अल्पसंख्याक मागासवर्गीय समाजासाठी जे कुठलं शेतकरी दृष्टीने कुठलं निर्णय घेणं हिताचं आहे त्यासाठी प्रयत्न करते. पण निश्चित प्रकारे महायुतीच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री येणाऱ्या काळामध्ये योग्य ते निर्णय घेतील.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपने ज्या पद्धतीनं ऑपरेशन लोटस आपल्या जिल्ह्यामध्ये राबवलंय त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काही ऑपरेशन घड्याळ वगैरे राबवणार आहे का?
शेवटी त्या त्या पक्षाचा तर शेवटी त्या त्या पक्षाचा प्रत्येक पक्षाला वाटतं आमची संख्या जास्त असावी, त्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टीने जर ते काय ऑपरेशन लोटस जरी त्यांनी राबवलं असलं त्याबद्दल वावगं वाटायचं किंवा चुकीचं वाटायचं कारण प्रत्येकाला पक्ष स्वतःचा वाढवायचा आहे, तर आम्ही पण पक्ष वाढतोय. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक जणांचा तुम्हाला नवीन भरणा दिसेल. आजच तुम्हाला मी सांगतो, आज बऱ्याच जणांचा प्रवेश केला, मी तुम्हाला आमचे अध्यक्ष तुम्हाला यादी ते देतील. त्यामुळं असं काही नाही, एखादा कार्यकर्ता जात असतो, येत असतो, मोठा येत असतो, बारका जात असतो, बारका येतो. जरी बारका मोठा म्हटलं तर आता खरं सांगतो की आता मी एक पाहिलं की आता मोठ्या कार्यकर्ता जरी गेला तर खालची टीम काय जागेवरची हलत नाही आणि खालची खरी ताकद ती खालच्या टीमची असते. खालच्या कार्यकर्ता तो खरा भरलेला असतो, तो कुठल्या त्या पक्षाशी विचारसरणीशी घट्ट असतो. तर निश्चित प्रकारे म्हणजे कुणी कुठल्या पक्षामध्ये, मी काय एका राष्ट्रवादीचं म्हणत नाही किंवा शिंदेसाहेब भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रवादी सा पवारसाहेबांच्या गटाचं म्हणत नाही, पक्ष इकडे तिकडे कुणी जरी गेला तर खालची टीम ही जागेवर असते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला महायुतीचं जे घटक आहेत, महायुती तुम्हाला भक्कमपणे समोर दिसेल आणि ज्या ज्या ठिकाणी निर्णय हे तिघं घेतील त्या त्यांना स्वातंत्र्य राहील.
मामा, कृषी अधिकारी नेमकं काय सूचना?
काय ते नाव काय ते सांगा.
अपग्रेडेशनची टॅब आहे, प्रधानमंत्री सन्मान योजनेची अपग्रेडेशनची टॅब
साईट बंद आहे, नव्या लोकांनी
अपग्रेडेशन बंद आहे. जवळपास एक लाख साठ हजार पेक्षा जास्त केवळ जिल्ह्यातला.
एवढे नसतील,
नाही सर, एक लाख दहा बारा हजार आहेत आपले, पण सगळे
पण दहा बारा हजार आहेत का नक्की?
आहेत.
मग किती महिन्यापासून पेंडिंग आहे?
दोन महिन्यापासून बंद आहे.
किती महिन्यापासून? मंत्र्यांना सांगा.
ठीक आहे, मी सांगतो, दोन महिना पेंडिंग आहे, ते पूर्ण करू आपण. ते मला लक्षात आलं तुमच्या माध्यमातून कळलं का?
जे नमाज पडताना जे घडलं त्याबद्दल काय म्हणता?
या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तुम्हाला मी सांगतो की ज्या गोष्टी आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आमच्या राष्ट्रवादी पक्षाने स्पष्ट केलेल्या आहेत आणि नेहमी तुम्हाला मी सांगतो, आमचे नेते अजितदादा पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्षाचा एक विचार आहे, फुले शाहू आंबेडकराला विचारांना धरणीला राहून आमचा पक् काम करणारा पक्ष आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे कुणी असू द्या या राज्यामध्ये, शेवटी आपण सगळे हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, सगळे आपण एकत्र आहोत, आपण सगळी माणसं आहोत, आपलं सगळ्यांचं रक्त हे लाल आहे. त्यामुळे कुणी असं कुठं धर्मामध्ये माणसामध्ये भेदभाव करू नये. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की राज्य या राज्यामध्ये असा एकच नेता आहे की ज्यावेळेस एखाद्या धर्माबद्दल कुणी काय बोलतं त्यामुळे स्पष्टपणे उत्तर देणारा अजितदादा पवार साहेबांनी खूप स्पष्टपणे काय गोष्टीचं उत्तर दिलेलं आहे. या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे. त्यामुळं अनेक मी आजही तुम्हाला सांगतो की अल्पसंख्याक समाज जो राज्यातला आहे त्याचा जो कल आहे तो दादांच्या स्वभावामुळं, दादांच्या काम करण्याच्या पद्धतीमुळं आणि दादा भेदभाव न करणारे नेते असल्यामुळं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे वाढतोय.
पण आतापर्यंत संग्राम जगताप जे आहेत दादा.
मामा, मामा. तुम्ही म्हणताय की बाबा निष्ठावंत कार्यकर्त्यांनी अ, निवडून येण्याची क्षमता असेल तरच त्याला तिकीट दिलं जाईल. निष्ठावंत कार्यकर्त्यांनी जय हो जय हो म्हणण्याची
नाही नाही, निष्ठावंत कार्यकर्त्यासाठी आम्ही केलं ना, बाकीच्या गोष्टी आहेत ना निष्ठावंत.
नाही, तुम्ही मगा म्हटलंय बाबा असं.
नाही नाही नाही, निष्ठावंत कार्यकर्ता हा पक्षाचा वेगळा असतो. निवडणुकीला उभा राहणारा पक्ष निष्ठावंत प्लस पक्षाचं काम करणारा निवडून येणारा कार्यकर्ता हा वेगळा असतो. निवडून येणाऱ्या कार्यकर्त्यासाठी निवड तो पण निष्ठावानच असतो, पण दुसऱ्या इतर निष्ठावंत की तो खूप छोटा आहे, त्याचा म्हणजे त्याला तो निवडून येऊ शकत नाही, अशा कार्यकर्त्यांनी त्या जो पक्ष निवडून येणारा उमेदवार आहे त्याच्याबरोबर राहायचं असतं. आणि ज्यावेळेस इतर ठिकाणच्या ज्या शासनाच्या कमिट्या किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्यामध्ये आमच्या सगळ्यांचा विचार करण्यात केला जाईल.
मामा, महाविकास आघाडीचं सरकार असताना तुम्ही पालकमंत्री होतात.
मामा, आता तुम्ही बोलताना म्हणलं की पदाधिकाऱ्यांना सांगितलं की स्वबळावरती निवडणूक लढवा, काय युती होईल असं वाटतंय?
मामा
मी सांगितलेलं नाही, पदाधिकाऱ्यांची आमच्या मागणी आहे स्वबळावर निवडणुका लढवा, ही पदाधिकाऱ्यांची भूमिका भावना मी वर पक्षश्रेष्ठीकडे पोच करील आणि त्यातनं या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, ते महायुतीचे सगळे पदाधिकारी या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील. महायुतीचे पदाधिकारी, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो इथल्या पदाधिकाऱ्यांना सर्वांना मान्य करावा लागेल.
मामा तुम्ही पालक पालकमंत्री असताना म्हणायचात की अं, राष्ट्र सोलापूरमध्ये राष्ट्रवादीचाच महापौर होईल, मात्र आता तुम्ही महायुतीमध्ये गेल्यानंतर तशा पद्धतीची विधानं तुमच्याकडून येताना दिसत नाहीत.
महायुतीचाच महापौर होईल. चला, आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.